नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण इथं गेट टुगेदरसाठी जमलो आहोत. तरी आम्हाला पहिलीला प- बालवाडीला हो पहिलीला खंडाळे मॅडम होत्या. त्यांनी अतिशय नियोजनबद्ध आम्हाला शिकवलं. म्हणजे बालवाडीत कसं बसायचं, कसं काय करायचं ते त्यां आईपेक्षा जास्त आम्ही त्यांच्याकडून शिकलेलो आहे. पहिलीला <clears throat> शिक्षक नसल्यामुळे परत आम्हाला बालवाडीला त्याच होत्या, पहिलीला पण त्याच होत्या. त्यानंतर परत आम्हाला <clears throat> दुसरीपासून साळुंके गुरुजी आले. साळुंके गुरुजीची इतकी शिस्त होते की पूर्ण मुलं सगळीच त्यांना घाबरत होते. त्यांच्या शिस्ती शिस्तीमुळे आम्ही आजपर्यंत कसं वागायचं, कसं राहायचं हे शिकलेलो आहे. आमच्या बॅचमध्ये चार दोन मुलं सोडली तर व्यसनी मुलगा एकसुद्धा नाही असं मी खंबीरपणे सांगतोय. <clears throat> ही ही जी सगळी जी कृपा आहे ती या सगळ्या गुरुजन वर्गाची आहे. ते पण राहिलेले हे आपला कार्यक्रम बघून बाळू तर सोडण्याच्या तयारीत आहे आणि सोडलं तर आम्ही त्याला पंधरा ऑगस्टचा चांगला मोठा सत्कार ठेवू, माझ्यातर्फे सत्कार ठेवतो. एवढी त्यानं माझ्या जी माझी रिक्वेस्ट आहे त्याला की तू दारू सोडली तर चांगलं होईल. दारूनं कुणाचं सुद्धा चांगलं झालेलं नाही. त्याच्यामुळं माझी गोरेला विनंती आहे, व्यसनापासून दूर राहिलेलं कधीही चांगलं. मी पर कालचाच गेट टुगेदर होतो, आम्ही सकाळी आलो होतो इथं, म्हणजे उद्या आजचं नियोजन काय करायचं, कसं करायचं त्यासाठी बसलो. <clears throat> तर आपल्या मोर्ची बेचचे चौघजण आले होते. ते चौघजण ही मोवा मावा जो असतो तो तोंडात घेऊन होते. असे दोघ चौघचे चौघ चघळत होते, इतका वास येत होता. तसं आता आपल्यात एक जण काय तो संपत संपत लोंढेचा आज वास आला, तो वास येऊन अशी माझी मनापासून इच्छा आहे. आलता का नाही? मी आला, मी इकडं गाडीला सरची गाडी लावायला गेलो तिकडं, तर तो तिकडं जाऊन खात होता. ही अशी सवय नसलेली चांगली आहे. आणि डेबी शिंदे सरचं बोलायचं झालं तर गणित विषय हा सरनं इतक्या काकुलतेने स- समजवला आम्हाला. त्याच्यामुळं आम्ही शाळेतलं मी स्वतः गणित एवढं व्यवस्थित शिकलो नाही, पण माझ्या संसारातलं गणित एकदम परफेक्ट बसवलेलं आहे. त्याच्यामुळे मी खूप खूप आभार <clears throat> D बी शिंदे सरचं का मानतोय. तसेच मला कौतुकाने सांगावं वाटतं, आम्हाला रोज घरचे अभ्यास करा अभ्यास करा म्हणायचे, हे पाठ करा ते पाठ करा, कधीच आमचं काय पाठ झालेलं नाही. पण आमचे अंकुश सर कधीच त्यांनी पुस्तक घेतलं नाही, कधी पाठ करत होते, काय करत होते ते आम्हाला समजलं नाही. मी अजून पत्रावर सुद्धा विचार करतो, हे इतक्या सगळ्या वर्गाचे कसे पुस्तक त्यांचे पाठ असायचे, न पुस्तक घेता ते शिकवत होते, त्यांचे पण मी मनापासून आभार मानतोय. तसेच शिक्षेच्या बाबतीत म्हणायचं झालं तर एच एन ढवळे सर आम्हाला शिक्ष शिक्षा किती पण खायची आमच्यात धमक होते, पण आम्हाला वाटायचं की आमचं हितलं काय असेल ते घरी सांगितल्यावर अवघड होईल, कारण का आम्हाला घरी पूर्ण असा म्हणजे हा पोरगा चांगला आहे असं समजायचे. पण शाळेत हा शंकर महाराज विक्रम याशनीच माहीत होतं की मी कसा आहे, कारण का सगळ्याच्या माझ्यावरच्या छड्या कायम ह्यांनी खाल्लेल्या आहेत. विक्रम झालं, शंकर झालं, नितीन झालं, कधीही मला कुठं अडकून दिलं नाही. त्याच्यामुळे मी असा थोडासा शिक्षणात मागं राहिलो, पण माझ्या <clears throat> संसारामध्ये मला बायको एकदम चांगली मिळाली आहे. तर जरी तिचं शिक्षण कमी जरी असलं तरी माझ्याबरोबर हक्काने बरोबरीनं सगळं व्यवस्थित केल्यामुळे मी आज इथपर्यंत आलेलो आहे. तुम्हाला एक गोष्ट सांगायची म्हणजे बायको कशी असावी तर माझ्यासारखी असावी असं मी स्वतः म्हणू शकतो. कारण मी एक वेळेस असंच लग्न झाल्या झाल्या रानात गेलो होतो, पायपाची जोड करायची होती. आता तुम्ही म्हणसाल पाटील सर सारखं पाटील सर सारखं काय घरातलं सांगायला लागला का तुम्ही, पण एक आलाय ओघा ओघाने, त्याच्यामुळं सांगतोय. गेलो तिथं जोड करत होतो, मग असं दोघं जणच होतो म्हणल्यावर रोमॅन्टिक मूड होता, बोलायला लागलो एकमेकाला, असं झालं तसं झालं. मी म्हणलं काय तू माझ्यासाठी काय करू शकतेस? ती म्हणली बोला तुम्ही काय तुम्ही काय म्हणाल ते करते. मला वाटलं कुठलं करते काय करते, म्हणलं ते <clears throat> टेंब्यासाठी राखेलची बाटली आणलेली होती, म्हणलं हे पिऊ शकते का? काय नाही, सरळ घेतले पिली, डायरेक्ट पिली, एक बारकी बॉटल होते डायरेक्ट पिली. घरी येऊन लागली उलट्या करायला. मग आता घरच्याला काय सांगायचं, म्हणले उच माझ्या उलट्या व्हायला लागल्या, घरच्याला आनंद वेगळा, आधीच सात महिने झालेलं होतं. हा पण आम्ही जेवढं काय जे केलं कधी घरच्याला समजून दिलं नाही. किती भांडणं झाली अजिबात घराच्या बाहेर एक उमरेच्या बाहेर कधी सुद्धा भांडणं येऊन दिली नाहीत की आता आम्ही बरेच वेळेस ग्रुपवर म्हणलो आम्ही भांडी घासतोय काय करतोय, पण का रे बाबा, पण आम्ही मी काय कधी भांडी फिंडी घासत नाही, सगळं ते करते, फक्त तुम्ही ग्रुपवर बोलत नव्हता त्याच्यामुळं आम्ही थोडासा विरंगुळा म्हणून बोलत होतो. तसंच आपल्या शाळेत नलवडे सर, नलवडे सरचा आम्ही जास्त करून चिमटा कधी न घेतील याचा जास्त विचार करायचो. त्यांचा चिमटा म्हणजे तीन दिवस तरी तो लाल जागा वसरत नव्हता, त्याच्यामुळं त्यांची आठवण कायम माझ्या स्मरणात राहील. तसेच मला थोडं बोलायचं आहे. आता आपली चाळीशी झालेली आहे. आता आपण किती शरीराकडे लक्ष देणार आहे त्याच्यावर आपलं सर सगळं राहणार आहे. आता मी किती वेळेस मी ग्रुपवर पण टाकलं शरीराकडे लक्ष द्या, शरीराकडे लक्ष द्या, पण कोण कोण किती देतं हे काय मला माहीत नाही. पण आता इथून पुढे आपण शरीराकडेच लक्ष दिलं तरच आहे. साळुंके गुरुजीची तब्येत बघा, डी बी शिंदे सरची तब्येत बघा, तशी तब्येत असली तर इतकी अडचण नाही. पण आपल्या आता माधूची तब्येत म्हणलं, विक्रमची तब्येत म्हणलं तर शक्य नाही. तुमचं अजून एक चार ते पाच वर्ष तुम्हाला चालता येणार नाही. आता बोलाय बरं, बसायला तुम्हाला ह्याला बरं वाटतंय, पण परत ते शक्य होणार नाही. त्याच्यामुळे तुम्ही काळजी घेतली तरच हे होणार आहे. माझं मी तुम्हाला सांगतो, मी पहिल्यांदा पंधरा सोळा वर्ष पंधरा सोळा वर्षापूर्वी इथून तात्या मांगवड्यातून ह्याच्या मंदिरापर्यंत, ज्योतिबाच्या मंदिरापर्यंत पळत होते. रोज ते आठ हेलपाटं घालायचे. मी एक दिवस आलो, मी पहिला हेलपाटा घातला, त्यातच माझा दम जिरून गेला पाक. मग इतकी मी जिद्द झाली. आपल्यापेक्षा वयस्कर माणूस जर आठ हेलपाटं घालत असून आपण एकाच हेलपाटात जर हे होत असेल तर मग काय उपयोग आहे. म्हणून मी जिद्दीनं पेटलो आणि <clears throat> दोन महिन्यामध्येच मी त्यांच्याबरोबर आठच्या आठ हेलपाटं घालायला लागलो. परत जाताना मी एका दिवसात सत्तर किलोमीटर चाललो होतो. त्याच्यामुळं माझी मला सुद्धा आता असं वाटतं की व्यायाम केल्याशिवाय पर्याय नाही. तुम्ही सुद्धा थोडा व्यायामावर लक्ष द्या. इथून पुढं मुलांसाठी कोणासाठी जगू नका, आपल्या स्वतःसाठी जगा. शरीरावर पैसे खर्च करण्यापेक्षा आपल्याला वेळ द्या. किती जरी मुलांसाठी केलं तरी मुलं का केलं म्हणत नाहीत. त्याच्यामुळं आपण स्वतःसाठी वेळ द्यायला शिका. सकाळी मी रोज दीड तास व्यायाम करतो न चुकता. माझं बाकीचं कार्यक्रम सगळं कॅन्सल होतील, पण व्यायाम कधीसुद्धा कॅन्सल होत नाही. मी रात्री इथं बाराला बारा वाजता आपण गेलो, सकाळी <clears throat> झोपलो तिथं बारा वाजता, तरी मी सकाळी साडेचारला मेसेज टाकलेला आहे. मी किती जरी कंटाळलो, किती टायमिंग झाला तरी सकाळी टायमिंग तो टायमिंग उठून व्यायाम करून बाकीचं काय असेल ते करतो. त्याच्यामुळं माझी कळकळून सर्व मित्र मित्रमैत्रिणीला विनंती आहे, ज्याचं वजन कमी आहे त्यांनी थोडंसं व्यायाम त्यांनीसुद्धा केलाच पाहिजे, पण ज्याचं जास्त वजन आहे त्यांनी शंभर टक्के व्यायाम केला पाहिजे. तुम्ही ह्या <clears throat> gate टुगेदरला आलात, पण पुढल्या दहा वर्षांनी जर करायचं म्हणलं तर तुम्ही येऊ शकणार नाही, ही मला असं आत्ता मी लिहून देतो. त्याच्यामुळं तुम्ही व्यायामाकडे लक्ष द्या. मी बऱ्याच मुलींना म्हणलं होतं ती दुरी उडी मारायचं तुम्हाला गिफ्ट देऊया. चिऊ म्हणली काय गरज नाही, माझ्या घरी दोन तीन शिल्लक आहेत. अगं शिल्लक किती पण असू दे, पण कशामुळं दिलं, काय दिलं, ह्याच्यामुळं आपण द्यायचं होतं. एकाच्या नादाने एक करू शकतं. मी माझ्याबरोबर आपण आता मी रोज इथं कारखान्यावरून इथून घरून कारखान्यापर्यंत जातो, गेटपर्यंत. र प्रत्येक महिन्यात एक दोन येतात जातात, पण कंटोनेट काय अजून कोणी थांबलं नाही. मी मी, माझी बायको, दोन मुलं, आई घरी व्यायाम करतो. आमचा पूर्ण श- परिवार व्यायाम करतोय, त्याच्यामुळं सगळ्या निरोगी आहेत. त्याच्यामुळं मी तुम्हाला कळकळून विनंती करतो की तुम्ही व्यायाम करा. एवढं बोलून मी भाषण संपवतो. मला बोलायची इच्छा न बोलता येईन का असं वाटत होतं, पण थोडंसं ते व्यायामाचं सांगायच्यामुळं मी पेटून उठलो आणि थोडं थोडं बोलायचा प्रयत्न केला. जय हिंद, जय महाराष्ट्र.